सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजच्या दीपा अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. दीपा अमावस्या असल्यामुळे ना सकाळपासूनच आहे की नाही घरं वगैरे आवरलेले आहेत आणि दिवे वगैरे ना लिंबू मीठ आणि पितांबरीने ना धुवून घेतलेले आणि देवपूजाही केलेली, दिव्यांची पूजाही झालेली माझी सकाळीच. आणि सकाळपासूनच आहे ना भरपूर कामं म्हणजे कामच चालू होती. आणि आत्ता आहे ना दुपारी हे मुलांनी ना नारळ फोडलेले आहेत, तर नारळाची ना ही कवचं पडली होती, तर त्यामुळे ती गोळा करून घ्यायला लागलेली आणि सगळं झाडून घ्यावं म्हणलं, कारण थोडा थोडा पाऊस येतोय त्यामुळं बाहेर सगळा थोडासा चिखलच झालेला आहे थोडे. आणि तसेच जर पाय आणले तर सगळीकडे पाय उमटतात, त्यामुळे ना आता हे सगळे झाडून घेतलेलं म्हणजे संध्याकाळच्या वेळेस म्हणजे लक्ष्मी यायच्या वेळेस आहे ना घरामध्ये प्रसन्न वाटतं, त्यामुळे सगळं स्वच्छ केलेलं आहे. महिनाभर काय पाऊस नव्हता, पण आता आहे ना 2 दिवसापासून थोडा थोडा पाऊस यायला लागलेला आहे. आणि ह्या पावसाळ्याच्या दिवसात आहे ना जर ही नारळाची कवचं आहेत की नाही अशीच घराशेजारी टाकली तर त्याच्यामध्ये डास निर्माण होतील, त्याच्यामुळे ना हे घरापासून थोडी लांब टाकायची आहे. कचऱ्याचा खड्डा आहे ना आम्ही थोडा लांबच केलेला आहे, तर तिकडे मी ही टाकून देणार आहे. घराशेजारी ना बाकीची काही कचरा नाही आहे, पण झाडांची पानंच भरपूर पडतायत, त्यामुळे ती गोळा करून घेतलेली आहेत. थोडीफार राहिलेली आहेत अजूनही, पण ती सकाळीच म्हणजे थोडी झाडून घेतलेली आहेत आणि गोळा करून घेतलेली आहेत. झाडांच्या पानांचा आहे ना खत म्हणून वापर होतो, त्यामुळं काही पानं आहेत ना मी झाडाच्या कडे म्हणजे शेजारीच आहे ना गोळा करून टाकते, म्हणजे गोळा केली म्हणजे त्यांचा एक खत म्हणून उपयोग होतो. आणि ना घरामध्ये ना कुठली वस्तू आणली ना तर भरपूर प्लॅस्टिक निर्माण होतं आहे. एखादंही थोडंफार काय घ्यायचं म्हटलं फळं वगैरे की त्याच्यामध्ये बरोबर ना पिशवी आलेली हमखास असते, तर अशा पिशव्या भरपूर साठतात. तर तुम्ही त्या पिशव्यांचं काय करता ते मला नक्की सांगा. तर मी ना त्या पिशव्या साठवलेल्या आहेत आणि त्यामुळं मलाच प्रश्न पडला आहे काय करायचं ते. तर काही पिशव्या आहेत ना मी जाळून टाकलेल्या आहेत, कारण प्लॅस्टिक लवकर कुजत नाही आणि त्याच्यामध्ये पाणी साठलं तर त्याच्यामध्ये डास निर्माण होऊ शकतात. त्यामुळं जे काय आहे थोडंफार येतं प्लॅस्टिक ते मी ना जाळून टाकते. त्याचा दुसरा काय उपयोग होत असेल तर ते मला नक्की सांगा, म्हणजे मी तसा उपयोग करेल. श्रावणातला सोमवार आहे ना आम्ही की नाही दुपारी सोडतो, सकाळी आणि संध्याकाळी दूध आणि फळं असंच काय ते खायचं असं करतात. तर तुम्ही कसं करता, म्हणजे सोमवार संध्याकाळी सोडता की दुपारी सोडता? तर आहे ना ह्या दिवसात आहे ना पचनशक्ती थोडी मंदच असते, त्यामुळे की नाही जास्त जड अन्न खायचं नाही असं म्हणतात, त्यामुळे की नाही हलकंच अन्न घेतलेलं केव्हाही चांगलं. म्हणजे पचायला जड असलेला साबुदाणा वगैरे ना न खाल्लेला केव्हाही चांगला. तर आहे ना आता संध्याकाळचे ना दिवे वगैरे लावून झालेले आहेत आणि हे जे काही नारळ फोडले होते, नारळाची बर्फी बनवायची आहे, पण आहे की नाही त्याच्या आधी आहे ना त्याचं जे खोबरं आहे ते काढून घ्यायचं आहे. तर म्हटलं जरा निवांत बाहेर जाऊनच काढून घ्यावं, त्यामुळं आता आहे ना मी बाहेर आलेली आहे. संध्याकाळचं असं छान असं वातावरण झालेलं आहे आणि ना आता आहे ना इथं तुळशीच्या कट्ट्यावरती बसून असं हे खोबरं काढून घेते. ओल्या नारळाला आहे ना लगेच बुरशी लागते आणि एकदा बुरशी लागली की ते नारळ आहे ना कशाच्याच कामाला उपयोगी येत नाही. त्याच्यामुळे ना आता हे खोबरं असं काढून घ्यायला लागलेली आहे, कारण आहे ना ते खिसता येत नाही, खूप मोठे मोठे हे तुकडे आहेत. त्यामुळे ना आता हे खोबरं आहे ना चाकूच्या साह्याने ना मी हे असं काढून घ्यायला लागलेली आहे. ही फुलं आहेत ना सकाळी आणि संध्याकाळीच उमलतात आणि दिवसभर आहेत ना अशी सुकल्यासारखी असतात. आणि संध्याकाळच्या वेळेस आहे ना आता ह्या फुलांचा छान असा वास यायला लागलेला आहे. ह्या फुलांमध्ये आहेत ना 4-5 प्रकारचे कलर आहेत, म्हणजे 4-5 कलर आहेत ह्याच्यामध्ये आणि सगळ्या कलरची फुलं आहेत ना इतकी छान वाटतात ना. काही झाडं गेलेली आहेत. आणि ना आता मी हे सगळं नारळाचं आहे ना खोबरं काढून आणलेले आणि ना चला आता मी लागलेली आहे स्वयंपाकाला. पहिल्यांदा स्वयंपाक बनवून घेते आणि स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना मी ना लगेच कट्टाई पुसून घेत असते, कारण ना संध्याकाळचं आहे की नाही स्वच्छ केलं म्हणजे सकाळी ना पटकन आपल्याला स्वयंपाकाला लागता येतं आणि सकाळी आपल्याला फ्रेश वाटतं, कारण घर सगळं आवरलेलं असेल तर. त्यामुळे ना स्वयंपाक झाला की मी हे सगळं व्यवस्थित असं पुसून घेत असते. आणि आता दही लावायचे. दही लावण्यासाठी आहे ना मी दूध कोमट करून घेत असते. कोमट करून घेतलं दूध म्हणजे की नाही सकाळचं दूध असतं ते कोमट करून घेतलं म्हणजे की नाही दूध लगेच छान असं विरजतं आणि एकदम घट्ट असं दही होतं. त्यामुळे ना आता हे दूध आहे ना कोमट करायला ठेवलेले आणि पातेल्यामध्ये ना विरजण टाकलेले, अर्धा चमचाभरच विरजण टाकलेले. आणि ना आता ह्याच्यामध्ये की नाही हे दूध ओतून घेते, कोमट झालेलं दूध ओतून घेतलेले. असं कोमट करून दूध घेतलं ना म्हणजे छान दही विरजतं आणि सकाळपर्यंत एकदम घट्ट असं दही होतं.